घटना लिहिली, जे संविधान लिहिलं, तो आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे 75 वर्ष आपण साजरे करतोय. ते आज 75 वर्ष झालं टिकले आणि जे बोलत होते त्यांचं मात्र 6 महिन्यामध्ये संपलंय. एवढं मोठं संविधान आणि त्या संविधानामध्ये या सगळ्या तरतुदी केल्यात. विशेषतः त्यांनी सांगितलं होतं की कायदे कितीही चांगले असले तरी त्या कायद्याची अंमलबजावणी करणारे लोक, विशेषतः सरकारी अधिकारी किंवा राज्यकर्ते, हे चांगले पाहिजे, तेव्हा त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी होते. पण आपण पाहतोय की खरं तर महाराष्ट्र तसा खूप चांगला म्हणजे राज्य आहे. मी अनेक देशामध्ये गेलो, 25 एक देशात राज्यात फिरलो. महाराष्ट्र एवढं चांगलं राज्य नाही आहे. खूप चांगलं. आता तुम्ही सगळं एक चित्रफीत खूप छान दाखवली. फार काही लोक फार पुण्यामध्ये एक विषय घेऊन काम करतात. आमच्या इझेड खोब्रागडे साहेबांनी हे संविधानाची प्रास्ताविका सगळ्यांना समजावी यासाठी खूप काम केलं. म्हणजे त्या एक IAS ऑफिसरनी नागपूरला संविधान उपक्रम सुरू केला आणि आज देशात त्यांच्यामुळे संविधान दिन साजरा झाला. खूप लोक काम करतात वेगळं. आमचे कुचेकर साहेबांचं काम, विशेषतः हे जे पुस्तक आपण काढलं ना, मानव अधिकाराचं आम्ही यशदाने एक पुस्तक काढलं. प्रवीण दीक्षित जे पोलीस महासंचालक होते आपल्या राज्याचे, ते फार चांगलं काम करतात याच्यावर. त्यांनी मानवी हक्क संरक्षण आणि संवर्धन असं एक पुस्तक काढलं. मीच ते प्रकाशित केलं इंग्लिश आणि मराठीमध्ये. तर <clears throat> हे पुस्तक खूप छान लिहिलं आहे आपण 80 रुपयामध्ये आणि मानवी हक्कावर मराठीतले पुस्तकं फार कमी आहेत. मी सर आपल्या 100 कॉपीज विकत घेईल आणि हे लोकांपर्यंत गेले पाहिजेत. फार महत्त्वाचे आहेत हे पुस्तक, ते प्रत्येकाला असलं पाहिजे. खरं तर राज्यघटना बऱ्याचदा आता राज्यघटनेचं घर घर संविधान अभियान आलं आहे, प्रत्येकाकडे असली पाहिजे, पण ती थोडी वाचायला कठीण आहे, लोकांना सगळ्यांना समजेल असं नाही, कारण आपल्याकडे बरेच लोक <clears throat> पुस्तकं वाचत नाहीत. किती लोक पुस्तकं वाचता हात वर करा. फार कमी इथे सभागृहात बरे आहेत. डॉक्टर बाबासाहेबच आंबेडकर म्हणाले होते की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर त्या 2 रुपयापैकी 1 रुपयाची भाकरी घ्या, 1 रुपयाचं पुस्तक घ्या. 1 रुपयाची भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, 1 रुपयाचं पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. म्हणून तुम्ही पुस्तकं वाचा. पुस्तकाच्या बाबतीत आणखी एक मी फार चांगलं माझ्या वहीत वाक्य लिहून ठेवलं, फार चांगलं आहे ते वाक्य, मी नेहमी सांगतो, ऐका नीट लक्ष देऊन. पुस्तकं स्वतः गप्प राहतात, पुस्तकं स्वतः गप्प राहतात, पण ज्यांनी वाचली त्यांना बोलायला शिकवतात. म्हणजे पुस्तकं फार महत्त्वाची आहेत. पुस्तकं आपण घेत नाही, विशेषतः ते घेतली पाहिजे.
या पुस्तकामध्ये फार जास्त बोलत नाही, खरं तर मी खूप चांगलं या विषयावर मांडणी करू शकतो, वेळ कमी आहे, न्यायाधीश साहेबांना जायचं आहे, विशेषतः त्यांच्याकडे खूप कामाचा व्याप असतो सगळ्या न्यायाधीश वगैरेकडे. आपल्या देशातले जे कायदे आहेत ते सगळे ब्रिटिशकालीन आहेत. मी यशदामध्ये गेल्या 20 वर्षापासून काम करतो. त्याच्या अगोदर मी पत्रकारितेत 10 वर्ष काम केलं. मी 25 विषयात पदव्या घेतल्या. आता परवा मला एक PhD, दुसरी PhD मिळाली आणि माझ्यामुळं 10 लोक PhD झाले. पण माझ्यावर सुद्धा एवढा अन्याय झाला आहे. मला तर आता हे नोकरी सोडून सगळं या अन्यायाविरुद्ध, मानवाधिकाराविरुद्ध काम करायची अशी प्रचंड अन्याय नोकरीमध्ये. 20 वर्ष झालं, 25 डिग्र्या घेऊन पदोन्नती नाही. म्हणजे हा एक मानवी हक्काचं किती उल्लंघन, आणि तेही जाणीवपूर्वक. म्हणजे माझ्यावरच नाही, आत्ताच एक आमच्या ऑफिसमध्ये आता यशदा आम्ही सगळ्या महाराष्ट्राला शिकवतो चांगलं, पण प्रचंड सगळ्याच खात्यामध्ये, सगळ्या खात्याचा माझा प्रचंड अभ्यास आहे. प्रशासनात काय चालते याचा सगळा अभ्यास आहे आम्हाला, सगळ्या आकडेवारी पण आहे. त्याच्यावर मी आता बोलत नाही. या पुस्तकामधल्या 5-6 गोष्टीवर एक 2 मिनिटामध्ये मला बोलायला आवडेल की पुस्तकात लिहिले की स्वातंत्र्य, समता, न्याय, शांतता, अन्न, निवारा, शिक्षण, रोजगार, सुबत्ता आणि अभिव्यक्ती. ह्याच्यावर एका एका एक थोडक्यामध्ये मी बोलेल की फार चांगले हे जे लिहिले तुम्ही मानव अधिकाराचं, हे फार माझ्या मते महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये लिहिलंय की स्वातंत्र्य, नामदेव ढसाळ यांनी कविता एक लिहिली, स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचं नाव आहे, आणि 47 वर्षापूर्वी लिहिली तेव्हा, म्हणजे 50 वर्ष झाले की अजूनही स्वातंत्र्य हे अनेकांपर्यंत पोहोचलं नाही, खेड्यापर्यंत, सामान्य माणसापर्यंत. तुम्ही जर खेड्यात गेला, मी खेड्यातला आहे, की जे गावामध्ये काही लोक आहेत की त्यांच्या घरावर अद्यापही पत्र नाही, छप्पर आहे त्यांच्या घरावर. असे अनेक गाव आहेत महाराष्ट्रामध्ये, अजिबात त्यांच्या घरावरलं छत गेलेलं नाही, म्हणजे छप्पर गेलेलं नाहीत, ते हे करतात. अनेक लोकांना आता परवा मुंबईला गेलो होतो 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनानिमित्त, UPचे खूप लोक आले होते, महिला. त्या चैत्यभूमीवर अक्षरशः ते जेवण घेण्यासाठी लोकांच्या रांगा लागल्या होत्या 1-1 किलोमीटरच्या. बघा, म्हणजे आपण एकतर बार्टीसारखी संस्था त्यांना अन्नधान्य अन्न देते, अनेक संस्था देतात, तरी लोक लाईनमध्ये आहेत. पुण्यामध्ये सुद्धा बरेच लोक म्हणजे जे ज्यांना स्वयंपाकाची फार परिस्थिती नाही, त्यांची दररोजचं अन्न तयार करायची, असे अनेक लोक रांगा लावून मंदिराच्या बाहेर काही स्वयंसेवी संस्था करतात. की मग आपण हे स्वातंत्र्य म्हणायचं का, हा एक मला प्रश्न पडतो. समता, समता बघा, समता कुठं प्रस्तावित झाली? किती असमानता आहे आपल्या देशामध्ये आहे, तुम्ही ज्या राहता गल्लीमध्ये आहे, तुमच्या सोसायटीमध्ये आहे, तुमच्या शाळेमध्ये आहे, ते सगळी असमानता आणखी आपली झाली नाही. न्याय, न्यायाधीश साहेब इथे आहेत, म्हणजे बरेच लोक म्हणतात की अहो न्यायालयात गेले की 4-5 वर्ष लागतात, बरोबर आहे की नाही? म्हणून बरेच लोक केस टाकत नाहीत. आता मला प्रमोशनची केस टाकायची तर 5-6 वर्षात मी रिटायर होणार, कशाला टाकू? म्हणजे तुम्ही रिटायर झाल्यानंतर 10 वर्षांनी न्याय मिळतो, अशी आपली सिस्टीम आहे, ती सुद्धा बदलण्याची गरज आहे. ब्रिटिशकालीन कायदे सुद्धा बदलण्याची गरज आहे. म्हणजे न्यायालयात एखादं प्रकरण टाकलं तुम्ही तर किमान 5 ते 10 वर्ष लागतात, किमान 5 ते 10 वर्ष. आणि देशामध्ये कोट्यावधी प्रकरणं प्रलंबित आहेत न्यायासाठी. खरं तर न्यायाधीशांची संख्या वाढवली पाहिजे. हे सुद्धा मानवी अधिकारांचं उल्लंघन आहे. म्हणजे लोकांचं तुम्ही लवकर न्याय मिळत नाही अनेकांना, हे आहे. त्याच्यामध्ये न्याय हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शांतता बघा, शांतता किती अबाधित होते आपल्या देशामध्ये. सगळीकडे बघा, बॉम्बस्फोट होतात, सगळे दंगली होतात, जातीय दंगली होतात, अनेक असं शांततेचं उल्लंघन होते. माझ्या मते तेही हे आहे मानवी हक्काचं उल्लंघन. अन्नाचा विषय सांगितला, आज अन्नासाठी लोक मोताला आहेत, अन्न मिळत नाही. शेतकऱ्यांना 10 रुपयाला कोथिंबीर जुडी, आता तर येताना मी 5 रुपयाच्या 2 देऊ लागले. अहो किती त्याला कष्ट लागतात ते कोथिंबीर तयार करायला, आणि ते 5 रुपयाला एक, 5 रुपयाचं काही आहे का मूल्य? म्हणजे लोकांना अन्नाचा प्रश्न आहे, निवाऱ्याचा प्रश्न आहे, अनेकांना म्हणजे घरं नाही आहेत राहायला. शिक्षण खेड्यामध्ये बघा, सगळे लोक आज जर खेड्याची परिस्थिती पाहिली तर बेरोजगारी प्रचंड आहे. लोक तंबाखू, गुटखा आणि दारू या व्यसनाच्या आहारी गेलेत. मुलींचं शिक्षण अर्धवट त्यांनी सोडलेलं आहे. अशा अनेक शहरामधल्या पण मुली आहेत किंवा खेड्यामधल्या पण मुलं मुली आहेत, त्यांनी अर्धवट शिक्षण सोडलं. आणि जे आपल्या राज्यघटनेनं मूलभूत शिक्षणाचा हक्क दिलेला आहे आपल्याला, तो पण आणखी परिपूर्ण होताना दिसत नाही. रोजगार बघा, रेल्वेमध्ये आता उद्या परीक्षा आहे रेल्वेची, 500 जागासाठी 10 लाख अर्ज येतात. 500 जागासाठी, एका जागेसाठी 5,000 अर्ज येतात. म्हणजे हे रोजगाराची समस्या किती भयानक आहे याचाही आपण विचार केला पाहिजे. सुबत्ता आली का? काही विशिष्ट लोकांकडे सुबत्ता आलेली आहे. आणि शिक्षणामुळं, नोकरीमुळं किती दरी आहे बघा. मी गावामध्ये एका माझ्या शेतामध्ये नांदेडला एक शेत घेतलं, तिथं सांगितलं की तू शेतामध्ये वर्षाला किती काम करायला पैसे घेतो? त्यांनी सांगितलं मी 70,000 आणि 10 मन ज्वारी घेतो. बघा, तो माणूस 24 तास शेतात काम करतो. माझ्यासारखा माणूस यशदामध्ये नोकरीला आहे शिक्षणामुळं, तिथे मी महिन्यातले फक्त 20 दिवस काम करतो. 8 सुट्ट्या आहेत, बाकीच्या 1-2 सुट्ट्या, आणि तेही 8 तासामधले 4-5 तास इकडे तिकडे, 2-3 तास काम करतो, मला 1.5 लाख रुपये पगार मिळतो. म्हणजे किती असमानता आहे.
निरक्षर लोकांमध्ये किंवा त्यांनी शिक्षण पोहोचलं नाही त्यांच्यापर्यंत, नोकऱ्या पोहोचल्या नाहीत आणि त्याच्यामुळं सुबत्ता ही कोणाकडे आहे याचंही मानवी हक्काच्या संदर्भात आपण हे केलं पाहिजे. आणि अभिव्यक्ती बघा, आता आपली अभिव्यक्तीसुद्धा मला तर फार आता हे सोशल मीडियावर पहिल्यांदा एकाच वेळी आपण एक मेसेज काहीतरी 300 लोकांना पाठवत होतो, तो मध्ये बंद केला, काही गरज नव्हती. आता तुम्ही कुठं कार्यक्रमाला गेला की तुमचे जॅमर लावून मोबाईल सगळे बंद करतात, तुम्हाला संपर्क करता येत नाही. म्हणजे अभिव्यक्तीवर सुद्धा घाला घालण्याचं काम चालू आहे. असे अनेक उदाहरणं मला याच्या संदर्भात सांगता येतील. मी अधिक बोलत नाही, खूप बोलण्यासारखं आहे. मला आपल्या कुचेकर साहेबांचं कौतुक करायचं, माझं जोगदंड, माझं त्यांचं आडनाव एक जरी असलं तरी माझा त्यांचा काही फारसा संपर्क नाही आहे खरं तर. मध्ये एक दोनदा त्यांची भेट झाली. मी पत्रकारितेच्या माध्यमातून आम्हाला खूप काही म्हणजे दृष्टी आहे, मी सायकॉलॉजीचा पण विद्यार्थी आहे, पण नाविलाज आहे, आपल्याला खूप काही सरकारी खात्यामध्ये राहून करता येत नाही लोकांसाठी. खरं तर आपण खूप चांगलं काम करताय. मी हे पुस्तकाचं तर मी खूप चांगलं मी संपादन करत असतो. आपण खूप छान काम केलं हे मानवी हक्काच्या पुस्तकाचं. आणि हा कार्यक्रम एवढा अप्रतिम घेतला की कार्यक्रमाला शहरामध्ये लोक येत नाहीत, हे सभागृह एक तुडुंब भरलेलं आहे, फार कमी येतात. म्हणजे खऱ्या अर्थाने हे तुमच्या कामाचं यश आहे, तुमच्या कामाची पावती आहे. मानव अधिकारासंदर्भात प्रत्येक माणसाने काम केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही आधी मानव अधिकार, राज्यघटना याच्यासाठी साक्षर होणं गरजेचं आहे. माझ्या मते तो एक संकल्प करावा. इथं बरेच युवक आहेत, त्यांच्यासाठी मला आणखी खूप चांगलं बोलता आलं असतं. पुन्हा कधीतरी बोलूया. धन्यवाद.